आजच्या काळात नोकरीसाठी घराबाहेर पडणाऱ्या महिलांची संख्या झपाट्याने वाढते आहे. स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द, कुटुंबाची आर्थिक जबाबदारी आणि शिक्षणामुळे मिळालेला आत्मविश्वास या सगळ्यांमुळे स्त्रिया आज प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहेत. आणि याच धैर्याचं एक सुंदर उदाहरण सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे, जो पाहून तुम्हाला एकच जाणवेल की स्त्री काहीही करू शकते, जर ती मनाशी ठरवून उभी राहिली तर. या व्हिडिओमध्ये एक महिला रिक्षा चालवताना दिसते. घर खर्चात नवऱ्याला हातभार लावण्यासाठी तिने रिक्षा चालवण्याचा मार्ग निवडला आहे आणि इथेच या कथेचा सगळ्यात भावनिक भाग समोर येतो. सकाळी सहा वाजताच ती बाहेर पडते. तिची छोटी लेक अजून साखर झोपेतच असते, पण मुलांना सांभाळण्यासाठी कुणावर अवलंबून राहायचं नको म्हणून ती लेकीला स्वतःसोबत रिक्षात घेऊन जाते. प्रवाशांच्या सीट मागच्या छोट्याशा जागेत अगदी सुरक्षितपणे तिला झोपवलं आहे आणि त्यामागे आपली दुनिया घेऊन ही आई रिक्षा चालवत काम करताना दिसते. खरं तर नोकरी करणाऱ्या अनेक महिलांना मुलांना इतरांकडे सोपवण्याची वेळ येते. त्यासाठी किती मनधरणी, किती तडजोडी आणि तरीही मुलांच्या आठवणीने मन व्याकुळ होत राहतं. पण नोकरीही सोडता येत नाही आणि मनही शांत राहत नाही. अशा परिस्थितीत या महिलेने आपल्या मुलीला तिथेच सोबत घेऊन जाण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. एकूणच हा व्हिडिओ म्हणजे आजच्या काळातील आईच्या संघर्षाची, प्रेमाची आणि सामर्थ्याची जिवंत कहाणी आहे.